नमस्कार आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत nashik कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजार भाव
मी कस काय बोलू काय म्हणते
काय परिस्थिती टमाटे
कामाची परिस्थिती पाच पाचशे साडेपाचशे अरे माने वीस अठ्ठेचाळीस सहा रुपये.
सहा रुपये चालू आहे हो. हो सहा रुपये चालू आहे. काय आता व्यापारी काही सांगतो आम्ही सहा रुपये.
सहाशे रुपये बाजार आहे. सहाशे सांगू राहिले वीस अठ्ठेचाळीस
सहाशे सहाशे रुपये बाजार चालू आहे.
व्हरायटी पण भाऊ व्हरायटी पण
ठीक ओके कुठली गाडी आहे?
वडा वडा
आपण फ्रंट कॅमेरा त्यांच्या टमाट्याची क्वालिटी पाहू पहिल्यांदा. ते थोडे काळे दिसू राहिले पुढल्या कॅमेराने. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हा मागितलाय का साडेपाचशे ना? आर्यमान आहे ना हा?
साडेपाचशे साडेपाचशे मागितला नाही देऊ राहील ना नाही मागू देऊ नाही राहील हा नाही देऊ राहील
हा? हा साडेपाचशे मागितला ओके आणि हे सर्व आर्यमानचेच माल आहे का?
तेरा चौदा
नाही.
अरे मान अरे मान हा.
हा पण. ओके. कुठली गाडी?
ओढा ओढा
ओढा. ओके.
अण्णा घेऊ का? घेऊ का? नाही.
काय भाव दिली काय?
साडेपाच ने मागत आहे सोपा भाऊ पण आम्ही म्हणलो काहीतरी लावावं
असं असं. ही कोणती व्हरायटी?
अरे म्हणे.
तिन्ही पण?
हा.
नाही दोनच आहे, एक डबल ठेवली.
एकच आहे तर डबल ठेवलं.
या दोन
हा पहिलाच कुठं आहे काय? जा कारण कलर मध्ये लय फरक आहे ना सारखे नाही. एक जाळी घ्यायची त्यांना. देस
काय भाऊ
हो महाराज इकडे आहे का? मागा मागा. हो, साडेपाचशे नाही यापर्यंत मागितलंय सगळ्या एकटे.
सहा रुपये लाव लाल तू
ठीक आहे. कुठली गाडी?
बिल्लोळी.
माऊली काय भाव विकली टमाटे? पाचशे एक. व्हरायटी कोणती? वीस अठ्ठेचाळीस. कुठली?
बोला
हा मेंढी मेंढी वडांगळी खाडांगळी मेंढी बरोबर. पाहू लेवल. पाचशे के-
सुभाष
दोनशे बासष्ट कॅरेट आहे. अरे वा. आणि सत्तावीस हे दोन हे काय असं असं असं. गीते सुभाष भाऊ गीते शरावाली शरावाली वाले एक नंबर माल घ्यायचा ना. पण तुम्ही तिथं नाही थांबत काही वर गावाला?
नाही का आता हे बरं आहे बाळ परवडतो
ये वर गावला नाही इकडे
हा?
तसं काय नाही
थोडं
गाडीवाल्याला परवडत नाही असं. ठीक आहे ठीक आहे चला चांगली आहे. आज सहाशे पर्यंत आहे का?
हो सहाशे पर्यंत आहे. ते आमचं संकेत जागे आहे तो मेन माणूस आहे एक्स्ट्रा का आपल्या तो संकेत घ्यावाच लागेल आणि आमचा हा.
हम्म. हम्म. घ्या का ठीक आहे ठीक आहे चला चालेल
ते मुकेश शेठ सांगा
काय बा- बाजार आहे मुकेश शेठ भाऊ आज?
साडेपाचशे सहाशे रुपये सुपर माल.
सुपर माल आणि आणि सावचे?
मीडियम माल साडेचार पाच. साऊथ नाही सांगता येणार.
बरं बरं, पाहू हे काय भाव माहितले मा हा माहितलाय पाचशे आणि हा माहितलाय साडेपाचशे ना. ओके, दोन्ही आर्यमानचे वकले.
दोन्ही अरे मान साहेब पिंपरी
कुठले? ठीक आहे, धन्यवाद.
फक्त दहा कॅरेट दे मला.
हा घे ना तू घे. हो.
ते किती आहे याला
कोणाला लागेल
अरे थांबा ना शेट फोनवर बोलते ना अजून.
साऊ आहे ना ते
थांब एक पाच मिनिटं.
काय लावायचं भाऊ?
हा, आता करा.
हा साडेसातशे.
साडेसातशे
सव्वा पाचशे होईल का?
थांबा ना.
साडेपाचशे होईल का शेवट? जाऊन दे.
सहाशे एकवीस
का हो हा इलाज भाऊ मागा हो.
हा ये ये शेट येतील आता.
काय ते मागितलं आता आमच्या पुढं
त्यांची सव्वा सहाशे रुपयाची अपेक्षा आहे. साऊचा माल आहे, त्याला डेट सहित आहे. डेट नसल्यावर तुम्ही नाटकं करताय.
त्याला काय करता दादा, असा माल आहे त्याच्यात.
एखादा अर्धा असेल बोला, तुम्हाला काय भाव चालेल?
मग पैसे द्यायचे आम्हाला घरदार इकून लोकांचे पुरे केले, परत करू का आता?
तुम्ही पैसे द्या पण मग बा. नाही, बरोबर, हे मान्य करावं लागेल मला.
हा?
खूप अडचण काढली इलाज भाऊन आज. मागा भाव.
काय द्यायचं शेवट?
सांगा हो, सांगा ना.
सांगितलं.
काय त्याचं काय त्याचं विचारायचं काम करायचं ते आपलं
मजा करू राहिली ती
हा
काम आहे ते
अहो पण मग शेट तुम्ही सांगा ना तुम्हाला काय भाव काय
हा.
सव्वा पाचशे रुपये लावा
असं तुम.
सहा पाचशे
मग लावणारे गेले आपण आता इथे बशीत होतो
सहाशे एकवीस.
सहाशे एकवीस पण नाही हो त्यांचं सावला मागणी आहे ना हो उत्तरेमध्ये
सहाशे एकवीस असेल ना दादा पण आमचं उत्तर नाही आमचा मुंबई धंदा आहे ना.
असं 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 ओके मग ठीक आहे धन्यवाद.
हं?